नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आज पूर्ण या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला धडा ऐकवणार आहे असे असावी मैत्री एका अरण्यात एक छोटसा हरिण होता मध्येच तो आपला कडक सोडून एकटाच राणवणार भटकायचा असाच भटकत असताना एखादा त्याला एका, एका शिकाऱ्याने पकडले शिकाऱ्याने त्याला ठार मारली नाही त्याने त्याला राजवड्यात नेले राजपुत्राला तो हरिण फार आवडला त्याने शिकाऱ्याला बक्षीस दिले आणि तो हरिण ठेवून घेतला राजपुत्र त्या हरणाचे खूप लाल करायचा त्याला आंघोळ घालायचा खायला चांगले कवळे कवळे हिरबे गवत द्यायचा त्या हरणाला मात्र तिथे काही करमेना तो नेहमी दुःखी असायचा म्हणून एक दिवस राजपुत्राने त्या हरणाला हरण्यास सोडून दिले हळूहळू त्या हरणाची उंदीर व कावळे यांच्याशी मैत्री जपली एक दिवस हे कासवी त्यांना येऊन मिळाला तेव्हा उंदीर कासवाला म्हणाला अरे तू त्याला सोडून इथे आकाशाला बरं आलास एखादा शिकारी आला तर आम्ही कोणीही त्याच्या हाती लागणार नाही हा हरिण बघता बघता पळून जाईल कावळा ओढून जाईल आणि मी एखादा बेळत शिरेन तुला मात्र यातलं काहीच दमणार नाही मग तुझं कसं होणार तू आपला परत जा कसा तेव्हा कासं मनाला अरे असं म्हणू नकोस मी तुमच्याशी मैत्री करण्यासाठी आलो आहे संकटकाळी उपयोग व्हावा म्हणून शाण्याने जीवाला जीव देणारे असे मित्र जोडावेत ज्याने मित्र जोडला नाही त्याला संकटातून वाचवण्याची आशा नसते असे तसे बोलणे चालू होते इतक्यात हातात बाण घेतलेला एक शिकारी तिथे आला त्याला पाहता सुंदर वेळा शिरला कावळा उडून झाडाच्या शेंडावर बसला हरिण सुसट पडत सुटला बेचारा कासव मात्र जमिनीवरच हळूहळू चालू, चालू लागला तेवढ्या शिकाऱ्यांनी कासवाला पकडले पेशवेत टाकले पिशवीचे तोंड एका दोरीने बांधले आणि पेशवी खांद्यावर टाकून तो जाऊ लागला शिकारी कासवाला पकडून नेत आहे हे पाहून उंदराला अतिशय वाईट वाटले तर रडू लागला इतकं धरीन आणि कावळा तिथे आले त्यांनाही अत्यंत दुःख झाले पण ही वेळ दुःख करत बसण्याची नाही हे त्यांनी ओळखले आपल्या मित्राचे प्राण धोक्यात आहेत त्याला काही करून सोडवले पाहिजे असे त्यांनी ठरवले कावळा म्हणाला आता मी सांगतो तसं करू या तो शिकारी ज्या मार्गाने गेला त्या मार्गानेच हरणानं जावं आणि एखाद्या तळ्याच्या काठी अगदी निश्चित पडून राहावं मी त्याच्या डोक्यावर बसून चोचीने खरवडल्यासारखं करीन शिकारीला वाटेल हरिण मेलाला आहे तो कासवाला खाली ठेवून हरणाजवळ जाईल त्या क्षणी हरणानं तारकन उठून पळून जावं शिकारी त्याचा पाठलाग करू लागेल तेवढ्यात उंदरानं पिशवीचा बंद तोडून टाकावा कासवानं पिशवीतून बाहेर पडावं आणि तळ्यात चिरावं कावळ्यांनी सांगितलेली ही युक्ती सर्वांना एकदम पसंत पडली सर्वजण आपापल्या कामाला लागले तळ्याच्या काठावर हरिण पडलेला असून कावळा त्याला चवची टोचत आहे हे शिकऱ्यांनी पाहिले खूप दमल्याने हा हरिण भरून पडला असावा असे शिकाऱ्याला वाटले शिकाराला आनंद झाला त्याने ताबडतोब कासवाला खाली ठेवले व अर्णकाजी धाव घेतली तेवढ्यात तुंदरांनी पिशवीचे बंद कोरटून तोडून टाकले कासव पिशवीतून बाहेर पडला आणि झटकन तळ्यात शिरला तेवढ्या तो हरिणी ही उठला व वाऱ्याच्या वेगाने धाव सुटला कावळा उडून गेला हा प्रकार पाहून तो शिकारी गोंधळला मागे वळून बघतो तो कासवही आपली चूक शिकाऱ्याच्या लक्षात आली पश्चाताप करत तो निघून गेला शिकारी निघून गेल्यावर उंदीर कावळा हरिण व कासव असे ते चौघे मित्र एकत्र आले त्याने एकमेकांना आलिंग दिले कासव म्हणाला संघटन सुटलो बुवा एकदा मैत्रीमुळेच बचावलो आणि पुढे ते सुखाने एकत्र राहू लागले आजचा सविचार या जगात स्वाभिमानाने जगायला शिका आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे अशी महत्वाकांक्षा सदैव असली पाहिजे लक्षात ठेवा जे संघर्ष करतात तेच नेहमी यशस्वी होतात खूप खूप धन्यवाद